नमस्कार, चला तर मग वड्याची भाजी कोणाकोणाला आवडते? आज आपण वड्याची भाजी बनवणार आहोत. एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर, त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर मी त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. त्या मोहरी व्यवस्थित तडतडली, त्यानंतर आपण जिरे टाकून घेऊयात. हे जिरे टाकून घेतले आपण. जिरे व्यवस्थित तळलेले आहेत. यामध्ये आता अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे मी. आपण व्यवस्थित लालसर होऊ द्यायचा लसूण. त्यामध्ये मी कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहेत. आपण यामध्ये खोबरं टाकून घेऊयात. हे पहा, खोबरं टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित खोबरं हितळू द्यायचं, लालसर होऊ द्यायचं, म्हणजे फोडणी खमंग बसेल. पाहू शकता लालसर होत आलेला आहे खोबर. यामध्ये मी थोडासा मसाला टाकून घेतलेला आहे. तर यामध्ये मी काळं तिखट टाकणार आहे. हे पहा, आता आपण हे मिक्स करून घेऊयात. आता मी गरम पाणी केलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे मध्ये. कोणतीही फोडणीला कधीही गरमच पाणी वापरायचं, म्हणजे व्यवस्थित फोडणी बसेल. हे पहा, आपण यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. तर ह्याला उकळी येईपर्यंत आपण वड्याची तयारी करूयात. यासाठी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. यावर मी जिऱ्याची पावडर टाकलेली आहे, लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ. या पिठाला जेवढं लागेल त्याप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि त्या पाण्याला लागेल तेवढं त्या प्रमाणात त्याला मीठ टाकलेलं आहे. हे पहा, आता आपण मिक्स आहे पीठ मळून घेऊया. ते वड्यासाठीचं घट्ट मळायचं आहे आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. हे पहा, व्यवस्थित झालेलं आहे. आता पाहू शकता, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. याचे दोन भाग करून घेणार आहे मी आता. हे पहा, हाताने व्यवस्थित मी गोल करून त्याला राऊंड शेप दिलेला आहे. आपल्याला लाटण्यासाठी सोपं जाईल. मी दोन्ही बनवून ठेवत आहे एकदाच.
तर मी पोळीपाट घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं बेसन पीठ टाकून घेतलेले. आता हे आपण लाटून घ्यायचं व्यवस्थित. आपण जशी पोळी लाटतो त्याप्रमाणे लाटायचं, थोडं जाडसर लाटायचं. हे पाहू शकता मी वड्या पाडून घेत आहे बतईने, जाडच आहे. आपल्याला लहान मोठ्या कशा वड्या पाडायच्या आहेत ते पाडून घ्यायच्या. हे पहा मी छोट्या छोट्या वड्या करून घेत आहे. पहा झालेल्या आहेत वड्या पाडून, पाहू शकता. तर हे आपण वेगवेगळ्या करून घेऊयात, सगळ्या खुल्या मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे आदनामध्ये सोडायला सोपं जाईल. हे पहा आता इकडे आदन आलेलं आहे, उकळून गेलेलं आहे पाणी. यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये सोडायचं, खळखळ उकळी आलेलं असावं. हे पहा आता आपण यामध्ये वड्या सोडून घेऊयात. आता हे होईपर्यंत आपण यामध्ये येसर भाजून घेतलेलं आहे, हे मिक्स करून टाकणार आहोत. हे येसर म्हणजे डाळीचं पीठ, थोडंसं ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ मिक्स करून भाजलेलं आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत पाहू शकता ते भाजून आता हे मी थंड पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. हे कंपल्सरी टाकावंच असं काही नाही, थोडंसं मिळून येतात यासाठी टाकतात. तुम्हाला पातळ आवडत असतील तर तसंही खाऊ शकता. हे पहा आता हे मिक्स झालेलं आहे. आता हे आपण थंड पाण्यात कालवलेलं आहे, थंड पाण्यातलं टाकता येणार नाही, यासाठी मी थोडंसं ते आपण फोडणी टाकलेलं आहे ते घेतलेलं आहे. हे गरम मिक्स झालं, आता हे मिक्स करायचं आणि आदनामध्ये सोडायचं. हे पहा ते आपण सोडून घेऊयात. तर वड्या उकळलेल्या आहेत, व्यवस्थित शिजलेल्या आहेत वड्या. आता यामध्ये आपण हे मिश्रण टाकून एक उकळी घ्यायची आहे आणखी, म्हणजे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत खाण्यासाठी. हे पहा, नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.